सातारा जिल्ह्यात वाई येथील धोम धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढल्याने धरण प्रशासनाने कृष्णा नदीपात्राच्या पाच वक्र दरवाजातून आठ हजार सातशे क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग सुरू केला. यामुळे वाई येथील कृष्णा नदी पात्रालगत असणारे प्रसिद्ध महागणपती मंदिरात पाणी शिरले आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूने पाणी वाहत असून मंदिरातील गणपती बाप्पाच्या पायाला पाणी टेकले आहे. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पावसाचा तडाखा सुरू असून मुंबईत ठिकठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचल्याचे चित्र दिसून येत आहे. कुर्ल्यातील क्रांतीनगर परिसरात मिठी नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने धोका वाढला आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार दिलीप लांडे आणि पालिका प्रशासनासह मिठी नदीची पाहणी केली. सुरक्षिततेच्या दृष्टीने क्रांतीनगरमधील धोक्याच्या पातळीतील नागरिकांना स्थलांतरित करून मगन नथुराम मार्गशाळा, सोनापूर लेन आणि बैल बाजार येथे हलवण्यात आले आहे. आमदार दिलीप लांडे यांनी या रहिवाशांना आवश्यक वस्तूंचे वाटप केले. क्रांतीनगरमध्ये दरवर्षी अशा प्रकारची समस्या निर्माण होत असल्याने नागरिकांना सुरक्षित घरे मिळावीत म्हणून तीन हजार घरे एच डी I एलमध्ये मिळवून दिल्याचे लांडे यांनी सांगितले आहे. तर याच वर्षी उर्वरित सर्वांना घरे देऊन ही वसाहत पूर्णपणे स्थलांतरित केली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे.
बाबा, क्रांतीनगरचं स्थलांतरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. टेम्पररी शेल्टर देण्यात आलेलं आहे. तुम्ही नागरिकांना मदत देखील केलेली आहे. मात्र अनेक वर्षाचा लढा आहे तुमचा, यांना कायमस्वरूपी घर मिळावं, सुरक्षित घर मिळावं. अजून किती दिवस आणि किती घरांची वाट पाहताय?
हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासूनचा आहे आणि संपूर्ण मुंबई शहरात असेल, महाराष्ट्र असेल, देशाने पण पाहिलेलं आहे की यांच्या घरावर पाणी जात असतं. हे अशी लहान लहान मुलं त्यांचे जीव धोक्यात असतात आणि म्हणून गेल्या अनेक वर्ष त्यांच्या हक्काच्या घरासाठी लढा देत आहे. आत्तापर्यंत तीन हजार एकशे वीस लोकांना घरं मिळालेले आहेत. उर्वरित क्रांतीनगरची जे दोनशे अडीचशे घरं आहेत आणि संदेशनगरचे अठराशे घरं आहेत, या लोकांना तातडीने घरं मिळावेत असे आत्ता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे मी माहिती केली, त्यांना माहिती त्या पद्धतीने दिली आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्याकडे तातडीने मागणी करून त्यांच्या हक्काची घरं हे प्रीमियर कॉलनीमध्ये एच डी एलमध्ये त्यांना मिळावेत असा प्रश्न त्यांच्यासमोर ठेवलेला आहे. तो तातडीने पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा यांच्या भावना आता आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी पाहिलेला आहे, त्यामुळे लवकरात लवकर यांना यांची घरं मिळावेत या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे, करत राहील. तत्पूर्वी आत्ता पावसात त्यांच्या घरात पाणी घुसल्यामुळे या ठिकाणी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने, महानगरपालिकेच्या वतीने हे व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी पा-, पाहणी केल्यानंतर या लोकांना त्यांची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था किंवा त्यांना जे भिजलेले कपडे आहेत तात्पुरते त्यांना कपडे देण्यात यावेत असं एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश होता. त्यांच्यातर्फे या ठिकाणी महिलांना साडी असेल, नाईट ग्राउंड असेल, अशा पद्धतीचे कपडा वाटप या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर पुरुषांना त्या ठिकाणी शर्ट वाटप दे-, दिलेलं आहे आणि एक ब्लँकेट पण त्याच्याबरोबर दिलेलं आहे. या थंडीमध्ये बसताना त्यांच्या अंगावरती एक ऊब येण्यासाठी एक ब्लँकेट असावं म्हणून ब्लँकेट पण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. अशी सुविधा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या तर्फे करण्यात आलेली आहे.
उजनी आणि वीर धरणातून भीमा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे पंढरपुरातील चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. आज सकाळी पंढरपुरातील चंद्रभागा नदीमध्ये बावीस हजारहून अधिक क्युसेस इतका विसर्ग सुरू आहे. चंद्रभागा नदी पात्रातील भक्त पुंडलिक मंदिरासह इतर साधू संतांच्या संधींना पाण्याने वेढा दिला असून आज संध्याकाळपर्यंत पंढरपुरात पाण्याची पातळी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या सर्व गावांना आणि स्थानिक नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला असून सध्या उजनी धरणातून पंचाहत्तर हजार तर वीर धरणातून नीरा नदीमध्ये चोपन्न हजार क्युसेस इतका विसर्ग सुरू केला आहे. आजही सकाळपासून पावसाची संततधार सुरू असल्याने रत्नागिरी जिल्ह्यात आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. लांजा तालुक्यातील काजळी नदी इशारा पातळीवरून वाहते, तर आज निर्माण झालेल्या स्थितीमुळे रत्नागिरी जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहात Maharastra Bulletin आजच्या सकाळच्या ताज्या घडामोडी. सध्या पडत असलेल्या संततधार पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील पूर परिस्थिती बिकट होण्याची शक्यता आहे. नागरिकांनी प्रशासनाकडून करण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे तसेच गरज नसताना घराबाहेर पडू नये असे आवाहन राज्याचे आरोग्यमंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले आहे. जिल्ह्यातील पूर परिस्थिती नियंत्रणात येणार असून जिल्हा प्रशासन वाढणाऱ्या पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे असेही त्यांनी सांगितले आहे.
गेले दोन दिवस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः धरण परिसरामध्ये पावसाची प्रमाण वाढलं आहे. हे सगळे प्रमाण वाढल्यामुळे साहजिकच सगळ्या नद्या पात्राबाहेरसुद्धा येतील अशी परिस्थिती आहे आणि त्या संदर्भातली बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात आपण सर्व अधिकाऱ्यांसमवेत घेतली. या संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातल्या एकूण पूर परिस्थितीचा जर का आढावा घेतला तर आजच्या घडीला आपण ज्या पद्धतीनं योग्य नियोजन केलेलं आहे जिल्हा प्रशासनानं, त्याचा उपयोग इतकाच होईल की आज कोण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला एकूण पूर परिस्थिती येऊ नये यासाठी सर्व उपाययोजना करण्याबद्दल आपण सूचना दिलेल्या आहेत. मला असं वाटतं की या सर्व सूचना देत असताना एका बाजूला सद्यस्थितीमध्ये आणखीनही दोन दिवस पुराच्याबद्दल पाऊस अजूनसुद्धा पडेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. समजा पाऊस वाढला तरीसुद्धा सर्व अधिकाऱ्यांनी आपले हेडक्वार्टर सोडायचं नाही. स्थानिक पातळीवरच्या सर्व नागरिकांनासुद्धा आपण विनंती करतोय की विनाकारण घराबाहेर पडण्यापेक्षा आपण आपल्या घरीच राहा आणि सुरक्षित राहा अशा पद्धतीची विनंतीसुद्धा सर्व प्रशासनाच्या वतीने करण्यात येते. सर्व अधिकारी आपल्याला ज्या सूचना देतील, शासकीय यंत्रणा ज्या पद्धतीची सूचना देतील त्याचा फक्त आपण सगळ्यांनीच त्याचं पालन करावं अशा पद्धतीची विनंतीसुद्धा आपण करतोय. महापूर येण्यामध्ये कोल्हापूरच्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एका बाजूला पावसाचं प्रमाण प्रचंड वाढतंय आणि दुसऱ्या बाजूला खालच्या बाजूला असणाऱ्या अलमट्टीनं सुद्धा जर काही पाण्याचा विसर्ग सोडला नाही तर मग तर त्या पाण्याचा सगळा तुंब येतो आणि शिरोळनंतर सात साहजिकच आपल्या सगळ्यांना सुद्धा त्याचा फटका बसतोय. परंतु गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून विशेषतः राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी सुद्धा केलेल्या सहकार्यामुळं कर्नाटक सरकारच्या सुद्धा आपल्याला समन्वय योग्य पद्धतीनं सुरू आहे आणि त्याच्यामुळे अलमट्टीचा विसर्ग आणि हिप्परगीचा विसर्गसुद्धा योग्य पद्धतीनं समन्वय करण्यामध्ये आमचे जिल्हाधिकारी असतील, आमचे इरिगेशनचे एस सी असतील, हे योग्य पद्धतीचा समन्वय करतायत. त्यामुळे तोही पाण्याचा विसर्ग योग्य पद्धतीनं पुढं चालू आहे. फक्त विनंती इतकीच आहे की प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं आपण पालन करूया. ज्या सूचना आपण देतोय त्याचबरोबर तिथल्या अधिकारीसुद्धा आपल्याला त्या त्या ठिकाणी उपस्थित असतील, आपल्याला सूचना देतील. माझी विनंती एवढी आहे की पाऊस आणखीन दोन दिवस जरी वाढला तरीसुद्धा योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाची यंत्रणा सज्ज आहे. फक्त आपण सर्वांनीसुद्धा या पावसामध्ये विनाकारण बाहेर पडू नये आणि शासनाच्या सर्व नियमांचं पालन करावे अशा पद्धतीनं कोणत्याही परिस्थितीत या एकूण महापुराच्या किंवा पुराच्या परिस्थितीला सुद्धा योग्य पद्धतीनं आपण सामोरं जाणार आहोत.
नवी मुंबईतील आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील सर्व शाळांना आज देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर पनवेल आणि नवी मुंबई पालिकेने एकमताने पत्र काढून हा निर्णय घेतला आहे.
रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी खेड शहरातील पूरग्रस्त भागांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी त्यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या प्रत्यक्ष जाणून घेतल्या. खेड शहरातील मटण आणि मच्छी मार्केट परिसर तसेच खेड दापोली रस्त्यावरील सुर्वे इंजिनियर या ठिकाणी भेट देऊन पूरस्थितीचा आढावा घेतला. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले असून नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर एस पी बगाटे यांनी स्थानिक प्रशासन व पोलीस अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्यामुळे पुरामुळे होणारे नुकसान झालेल्या भागात तातडीने मदत पोहोचवावी, नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे आणि वाहतुकीच्या सोयी सुरळीत कराव्यात अशा सूचना त्यांनी दिल्याचे सूत्रांकडून समजले आहे. तसेच आपत्तीग्रस्त भागात कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा होऊ नये यासाठी सतर्कता बाळगण्याचे निर्देशही त्यांनी संबंधित यंत्रणांना दिले आहेत.
नाही.
ह्याच्यावरून पण जातो सर, ह्याच्यावरून जातो पाणी.
पण तिथं
रेस्क्यू टँकर
मागच्या वर्षी करत होतो,
मागच्या वर्षी ह्याच्यावरती गेलो होतो सर पाणी.
पण आता तिकडं
ह्याच्यावर गेलो होतो. हो, आम्ही बोट घेऊन सर ह्या झाले आहेत ना, झालीच्या वरून तिकडे अं, स्थानिक लोक आहेत तिथे, एक दोन अडकले होते, त्यांना पण काढायला गेलो होतो.
तुमच्यावरती पाणी येतं?
हो, ह्याच्या ह्या झाडांच्या वरून जातो पाणी सर.
वरती येतं म्हणजे जाणार ना सगळं.
हा, ह्याच्या वरशी पाणी जातो.
तुम्ही रेस्क्यूला आहेत का? दोन हजार एकवीसला गेलो होतो. एकवीसला हा. एकवीसला गेलो होतो का? हो. तुमच्या झाला ना त्याचा आवाज.
कुठल्याही आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर पोलीस प्रशासन आणि संबंधित विभाग हा त्या आंदोलकांचा समजूत घालण्याचा प्रयत्न करतो. यावर तोडगा निघाला नाही तर पोलीस प्रशासन आंदोलकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांना आंदोलनापासून परावृत्त करतात. मात्र जळगाव जामोद तालुक्यातील आडोळ येथे पंधरा ऑगस्ट रोजी झालेल्या आंदोलनात तसे काहीही झाले नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळेच आंदोलन सुरू असताना विनोद पवार यांनी जलसमाधी घेतली. याला सर्वस्वी जबाबदार संबंधित विभाग आणि पोलीस प्रशासन असल्याची प्रतिक्रिया क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तसेच शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिली आहे. त्यांनी जळगाव जामोद तालुक्यातील गौलखेड या गावात पोहोचून शहीद विनोद पवार यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
जिगाव प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आडोळखुर्द गावामध्ये गावठाणचा रस्ता मिळाला पाहिजे या मागणीसाठी शहीद विनोद पवार यांच्या नेतृत्वाखाली पंधरा ऑगस्टला आंदोलन झालं आणि त्यांनी एक महिन्यापूर्वी जलसमाधीचा इशारा दिला होता आणि पोलीस प्रशासन आणि जिगाव प्रकल्प प्रकल्पाचे अधिकारी उपस्थित असताना त्यांनी सगळ्यांच्या समोर जलसमाधी घेऊन ते शहीद झाले, तरी सुद्धा पोलिसांनी अडवलं नाही किंवा जिगावच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी त्यांना अडवलं नाही. हा निव्वळ जिगाव प्रकल्पग्रस्तांचा आणि पोलीस अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा आहे. कुठल्याही आंदोलनकर्त्यांनी जर एखादा इशारा दिला तर त्याला त्याच्यापासून रोखणे त्या आंदोलनकर्त्याला आणि प्रशासनासोबत बैठक लावून त्यांच्या प्रश्नावर मार्ग काढणे हा खरं तर प्रशासनाचं कर्तव्य असतं. पण दुर्दैवाने प्रशासनाने याच्यात कुठलीही कारवाईची भूमिका घेतली नाही आणि शहीद विनोद पवार हे त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत. बातम्या येताना मीडियामध्ये अशा आल्या की त्यांनी जलसमाधी घेतली, अमुक झालं, परंतु विनोद पवार हे लढाऊ सामाजिक कार्यकर्ते होते आणि ते सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी शहीद झालेले आहेत. आमची सरकारकडे मागणी आहे, एक तर त्यांच्या दोन्ही मुलांच्या नोकरीची व्यवस्था राज्य सरकारने केली पाहिजे, विनोद पवार यांना शहीदाचा दर्जा दिला पाहिजे आणि या विनोद पवार यांच्या कुटुंबाची आर्थिक व्यवस्था पुढच्या चरितार्थासाठी केली पाहिजे आणि जे जे अधिकारी जिगाव प्रकल्पग्रस्त जिगाव प्रकल्पाचे अधिकारी आहेत आणि पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर नोकरीतून डिसमिस करण्याची कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
डोंबिवली एम I D सीतील एका कंपनीतून नाल्यात गुलाबी पाणी सोडल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हायरल व्हिडिओची सत्यता तपासण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांनी कंपनीचा शोध घेतला. त्यावेळी कंपनीने ते पाणी सोडले नसल्याची माहिती समोर आली. दोन दिवसाच्या पावसामुळे या कंपनीच्या आवारात पावसाचे पाणी शिरले. कंपनीतील रंग त्यात मिसळला. तेच रंग मिसळलेले गुलाबी पाणी नाल्यात जाऊन मिळाले. या कंपनीत प्रिंटिंग आणि लेदर प्रिंटिंगसाठी वापरला जाणारा रंग तयार होत आहे असे कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी एम I D C अधिकारी देखील तेथे उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. नमस्कार, मी राजेश कदम, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, डोंबिवली. आपण बघत असाल, आपण आलेलो आहे W twenty five Dombivli M I D सीतली company आहे आणि आज एक दिवसभर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की पुन्हा एकदा पाऊस आल्यावर कंपनीने केमिकलचं पाणी नाल्यामध्ये सोडलेलं आहे. हा बघा, हा तो कलर आहे, तुम्हाला दिसत असेल हा सगळा कलर. आणि ही ती कंपनी आहे, बाजूला एक नाला आहे, ते पाणी लागल्यामुळे हा संपूर्ण कलर हा पाण्यात मिक्स होऊन एक गुलाबी कलर झालेला आहे. बघा, हा दिसतोय, हा गुलाबी कलर आहे. हा स्पेशली प्रिंटिंगसाठी आणि लेदर इंडस्ट्रीसाठी वापरला जातो असं त्यांचं म्हणणं होतं. इकडचे जे मॅनेजर मालक भेटले त्यांचं, ही पूर्ण इंडस्ट्री आणि मागे एक नाला आहे, एक उजवीकडे नाला आहे आणि हेच हीच कंपनी होती ज्यातून हे संपूर्ण कलर मिश्रित पाणी हे नाल्यामध्ये जाताना दिसतंय. कोणीतरी मागच्या सोसायटीमधून, तिथे मागे रेसिडेन्शियल झोन आहे, रेसिडेन्शियल एरियामधून त्यांच्या कंपाऊंड वॉलमधून काढलेला तो व्हिडिओ आहे आणि हेच ते कलरचं पाणी. मागे सुद्धा आम्ही एक कंपनी होती फूड कलर बनवणारी, डब्ल्यू समथिंग काहीतरी एम I D C मधलीच, पूर्ण शहरामध्ये हिरवा कलर पसरला होता. हिरव्या गोण्या घे-, घेऊन जाणारे ट्रक हे गेल्यानंतर पाऊस पडला आणि संपूर्ण डोंबिवली शहरामध्ये हिरवं वातावरण तयार झालं आणि हिरवा पाऊस पडला, हिरवा पाऊस पडला असं झालं होतं. परंतु हे कलर असता तो फूड कलर होता आणि हा कलर इंडस्ट्रीसाठी म्हणजे लेदर इंडस्ट्री, प्रिंटिंग इंडस्ट्रीसाठी वापरला जाणारा हा कलर आहे. आणि हा कलर पाणी इथे भरल्यामुळे हा संपूर्ण या इंडस्ट्रीमध्ये असलेला कलर, या कंपनीमध्ये असलेला कलर हे बघा, हे त्यांनी बंद केलं. आता त्यांच्या इथे सीईटीपी प्लांट आहे, तो सीईटीपी प्लांट पण आहे, तो संपूर्ण गुलाबी झालेला आहे. जो कलर मगाशी व्हिडिओमध्ये व्हायरल झाला तोच कलर आहे इथे आणि हीच ती कंपनी आहे. परंतु असं कुठलाही केमिकल आम्ही त्यांना विचारलं, आम्ही त्यांना जाब विचारलं हे केमिकल हॅझार्डेड केमिकल आहे का, तर त्यांचं म्हणणं नाही आहे. जे काही आहे ते एम I D C आणि पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे ते तपासून घेतीलच. परंतु आमचा एक प्रयत्न आहे की त्या अशा कंपन्या ज्यांचं पाणी डायरेक्ट नाल्यामध्ये जातं त्यांना शोधून काढण्याचा. मी आणि माझे मित्र सागर जेधे, युवा सेनेचे डोंबिवली शहर प्रमुख, आम्ही दुपारपासून ही कंपनी शोधत होतो आणि आम्हाला सरते शेवटी ही कंपनी सापडली. परंतु तुम्ही बघत असाल ही ती कंपनी.
हिंदू धर्मियांचा पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे शिवमंदिरे गजबजलेली आहेत. याच पार्श्वभूमीवर आमदार संजय केनेकर यांनी सर्व शिवभक्तांना सोबत घेऊन कावड यात्रेचे आयोजन केले होते. याही कावड यात्रा शहरातील सुरेवाडी येथून सुरू होऊन खडकेश्वर महादेव मंदिर येथे संपन्न झाली. या यात्रेमध्ये शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मिरवणुकीमध्ये महादेवाची पिंड आणि रामकृष्ण यांचे पुतळे कावड यात्रेचे आकर्षण ठरले. तर यात्रा सुरू असताना पावसाला सुरुवात झाल्याने भर पावसात ही कावड यात्रा अतिशय यशस्वीपणे संपन्न झाली. मुसळधार पावसामुळे राज्यातील अनेक भागात रेड अलर्ट देण्यात आला आहे. त्यात पुणे, रायगड, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पनवेल, पालघर या ठिकाणचा समावेश असून सध्या परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाल्यामुळे एकवीस तारखेपर्यंत रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर नांदेड वगळता कुठेही गंभीर परिस्थिती नसल्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले. याचबरोबर राज्यात बारा जण दगावले असून त्यातील नऊ जण हे नांदेडमधीलच आहेत, म्हणून मला मुख्यमंत्र्यांनी मुखेडला पाठवले आहे. हसनाळ येथील नागरिकांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था प्रशासनाने केली असून ही घटना का घडली याची मी प्रशासनाकडून माहिती घेत आहे. तर शासनाकडून कुठलीही मदत कमी पडणार नाही असं मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं आहे.
आपत्ती परिस्थिती उद्भवलेली आहे, काय
राज्यात गेल्या दोन दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय. रेड अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट आहे. जवळपास पाच सहा म्हणजे पुणे, पुण्याचा घाट, रायगड, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पनवेल, पालघर, मला वाटतं या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेड अलर्ट आहे. पण परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. गेल्या दोन दिवसापासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे. मुंबईमध्ये फक्त स्थानिक मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं, रस्ते वाहतुकीला अडचण झालेली होती, रेल्वेवर काही अंशी परिणाम झालेला होता. पण मला वाटतं आता परिस्थिती निवळत चाललेली आहे. मी येईपर्यंत, आता मी नांदेडला आलो, पण मी येईपर्यंत मुंबईमध्ये पाऊस अधिक होता. पण मला असं वाटतं की अजून एकवीस तारखेपर्यंत हा अलर्ट त्या ठिकाणी दिलेला आहे. पण अशी कुठे फार गंभीर परिस्थिती ना नांदेड वगळता कुठे फार नाहीये, कारण इथे जवळपास नऊ कॅज्युअलिटी झालेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत. म्हणजे अकरा बारा जण राज्यामध्ये दगावलेत, त्यापैकी नऊ जण हे नांदेडमधलेच आहेत. आणि म्हणून मुखेडला तर मी मुद्दामहून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला पाठवलेलं आहे. तिथली परिस्थिती, तिथे लोकांना मदत काय करता येईल त्या संदर्भात माहिती घेतो. अधिकारी सर्व सोबत आहेत, पुढे गेलेले आहेत. वाटतं कालपासून आम्ही लोकांना ज्यांना तिथून शिफ्ट करायचं होतं, हलवायचं होतं, त्यांना सर्वांना हलवलेलं आहे. त्याची राहण्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि मी थोड्याच वेळामध्ये, एक तासा दीड तासामध्ये स्पॉटवर त्या ठिकाणी जाणार.
पालकमंत्री अतुल सावे दिसणार चालले.
हा,
पालकमंत्री अतुल सावे, जी परिस्थिती निर्माण झाली आहे, नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे आतापर्यंत
येतील, ते पण येतील. आज कॅबिनेट होती, अचानक सगळे घडलेलं आहे. मला वाटतं ते पण त्या ठिकाणी येतील, पण मी आलेलो आहे नाही तेवढं.
हसनाळ्यातील लोकांचा आरोप आहे की तिथं मदत कार्य पोहोचत नसल्यामुळे पाच ते सहा लोक दगावले.
ते ती माहिती मी आता घेतो, काय असेल काय नाही मला माहिती नाही, कशामुळे झालं, कशामुळे पाच सहा लोकांना आपण काढू शकलो नाही. मला त्या संदर्भामध्ये भेटल्यावरच
लेंडी धरणाच्या प्रशासनाकडून सुद्धा त्यांना सूचना दिल्या गेल्या नाही, त्यामुळे पाणी वाढलं.
लेंडी धरणाचे जे सगळे अधिकारी आहेत, त्या ठिकाणी प्रशासन आहेत, बाजूच्या राज्यामध्ये आम्ही सगळ्यांशी संपर्क साधतो. आमचे अधिकारी, मी त्या खात्याचा मंत्री आहे, माझ्याकडे भले एकत्र भाग नाहीये, पण सगळ्यांशी संपर्कामध्ये आम्ही होतो. सर्वत्र ज्या ज्या ठिकाणी ओव्हरफ्लो झाले धरण, त्या ठिकाणी पाणी सोडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. संपर्कही आमचा सगळ्यांशी होता. पण आता इथली घटना का घडली, का लोकांना बाहेर काढू शकलो नाही, त्या संदर्भात निश्चित मी माहिती त्या ठिकाणी घेतो. आणि
लेट पोहोचलेले आहेत आणि स्थानिकांचा विरोध होत आहे.
काय काय
आमदार, स्थानिक आमदार
आम्हाला जाऊ दे, का ठीक ठीक आहे ठीक आहे त्याबद्दल मी आता माहिती घेतो.
तुमच्यामुळे
मला काहीच माहिती कोण काय करायला ते कदाचित दुसऱ्या भागामध्ये असतील. काल मला वाटतं आमदार इथेच होते, मुखेडलाच होते.
आज विरोध करत आहे स्थानिक.
जरा पुढे अंदाज.
उशिरा पोहोचले आणि स्थानिक लोकांचा आरोप आहे, घेराव घातला होता त्यांना.
मला वाटतं मला वाटतं तीन चार ठिकाणी सगळे अतिवृष्टी झालेली आहे. अं, गावांना जाण्याचे रस्ते बंद पडलेले होते, अनेक ठिकाणी शेत्या वाहून गेल्या. दुसऱ्या भागामध्ये असेल कदाचित, आता मी त्यांना भेटल्यावरच मला ते कळेल. पण निश्चित शासनाकडून कुठलीही कमी पडणार नाही. आम्ही सर्वतोपरी मदत करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत.
जरा सर अंधार व्हायला तिकडे.
सर्व मदत आम्ही त्या ठिकाणी करू.